नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. त्यातला पहिला विषय आहे तो म्हणजे ॲडमिट कार्ड, हॉल तिकीट आणि दुसरा जो असणार आहे तो बोर्ड राज्य मंडळाकडून तुम्हाला परीक्षेमध्ये वाढीव वेळ देण्यात आलेला आहे. ॲडमिट कार्ड, हॉल तिकीट या अनुषंगानं यापूर्वी एक व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड केलेला आहे. तरी देखील परीक्षेला सामोरं जात असताना विद्यार्थ्यांनी नेमकी कोणत्या प्रकारची काळजी घेतली पाहिजे आणि बोर्डाकडून येणारे जी काही सर्क्युलर असणार आहेत की ज्यामध्ये विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून काही महत्त्वाचे सूचना असू शकतात, त्याही विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोहोचवणं, या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की परीक्षा ही तुमच्या महाविद्यालयामध्ये किंवा शाळामध्ये असणार नाही, ती दुसऱ्या कुठल्या तरी महाविद्यालयामध्ये किंवा शाळेमध्ये असेल. म्हणजे परीक्षेचं केंद्र हे तुमच्यापासून निश्चितच काही अंतरावर असणार आहे. त्यामुळं परीक्षेला जाण्यापूर्वी तुमच्या घरापासून तुमच्या त्या सेंटरपर्यंत लागणारा कालावधी दरम्यान, त्या दरम्यान असणारा ट्रॅफिक, या सगळ्या गोष्टींचा विचार तुम्हाला करणं गरजेचं आहे. आणि हा सगळा विचार करून परीक्षेच्या अगोदर किमान एक तास त्या महाविद्यालयाच्या किंवा शाळेच्या किंवा परीक्षा केंद्राच्या आवारामध्ये तुम्ही हजर राहणं किंवा उपस्थित राहणं आवश्यक असणार आहे. म्हणजे तुम्हाला कोणत्याही अडचणी त्यामध्ये येऊ शकणार नाहीत, बरोबर आहे. आता इथं ॲडमिट कार्ड जे आहे ते आणि तुमच्याकडे असणारं ओळखपत्र या दोन्ही गोष्टी परीक्षेला जाताना तुमच्यासोबत असणं अतिशय आवश्यक असणार आहे, कारण त्याशिवाय तिथं तुम्हाला परीक्षेला ते काही बसू देणार नाहीत. 10वी आणि 12वी बोर्ड परीक्षा 2024 या परीक्षेसाठी बोर्डाकडून सुधारित वेळापत्रक वेळेचं, परीक्षेच्या वेळेचं आलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की जर सकाळ शिफ्टमध्ये 11 ते 2 पेपर असेल तर विद्यार्थ्यांनी 10:30 वाजता परीक्षा हॉलमध्ये उपस्थित राहायचं आहे आणि त्या विद्यार्थ्यांना जी प्रश्नपत्रिका वाचायला मिळणार आहे ती डायरेक्ट 11 वाजता वाचायला मिळेल आणि तिथून ते वाचून लिखाणाला सुरुवात करेल. आणि जो पेपर 2ला संपणार होता, म्हणजे 2 वाजता तुमच्या उत्तरपत्रिका गोळा केला जात होता, त्याऐवजी 2 वाजून 10 मिनिटांनं केल्या जातील. म्हणजे इथं तुम्हाला 10 मिनिटं वाढीव मिळणारे आहेत. या वाढीव मिनिटांचा उपयोग तुम्ही निश्चित सर्वच्या सर्व प्रश्न अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न यामध्ये आपण केला पाहिजे. म्हणजे जिथं बोर्डाच्या वेळापत्रकामध्ये तो पेपर संपणार आहे त्याच्यानंतर तुम्हाला 10 मिनिटं मिळणारी आहेत. समजा दुपार शिफ्टमध्ये 3 ते 6 पेपर असेल तर तुम्हाला 2:30 वाजता परीक्षा हॉलमध्ये उपलब्ध व्हायला पाहिजे आणि तुम्हाला 3 वाजता प्रश्नपत्रिका त्या हॉलमध्ये मिळेल, ती वाचायची आणि त्याची उत्तरं लिहायची आणि 6 वाजता पेपर उत्तरपत्रिका ज्या गोळा केल्या जातात त्याऐवजी 6 वाजून 10 मिनिटांनी केल्या जातील. म्हणजे जिथं पेपर संपणार आहे त्या पुढं तुम्हाला 10 मिनटं वाढीव असणारी आहेत. मग तो 2 तासाचा, 3 तासाचा आहे का 2.5 तासाचा आहे हे तुम्हाला माहीत असणार आहे. त्याप्रमाणे ती वाढीव 10 मिनटं तुम्हाला निश्चित दिली जातील आणि ह्या वाढीव गुणांचा उपयोग तुम्ही सर्वच्या सर्व प्रश्न सोडवण्यासाठी वापरामध्ये आणावीत. कारण बोर्डानं जो निर्णय घेतलेला आहे तो गेल्या वर्षी घेतला आहे आणि तोच यावर्षीही त्यांनी कायम ठेवलेला आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल त्यांनी केलेला नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांचं हित आणि लिखाणाचा वेग, वाचनाची प्रक्रिया ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून बोर्डानं हा वाढीव 10 मिनिटांचा वेळ दिलेला आहे. या वेळेचा सदुपयोग सर्व विद्यार्थ्यांनी करावा आणि चांगली गुणवत्ता मिळवावी. आणि चांगली गुणवत्ता मिळाली तर जे विज्ञान शाखेकडचे विद्यार्थी असणारे आहेत त्यांना CETला देखील चांगली तयारी करता येईल आणि चांगले पर्सेंटाईल मिळवता येतील आणि चांगलं महाविद्यालय मिळवता येईल. आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या असणाऱ्या आहेत या विद्यार्थ्यांनी जाणीवपूर्वक कराव्यात असं मला वाटतंय. पुन्हा एकदा तुमच्या सर्व पेपर्सना या बोर्डाच्या परीक्षेला यश अकॅडमीतर्फे हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.